आईच्या हातानंतर जर मला कोणते भोजन अमृत समान वाटत असेल तर ते म्हणजे भंडाऱ्यातलं भोजन. आज घरी भंडाऱ्याचं आमंत्रण आलं. वडिलांचा फोन आला की अरे भंडाऱ्यात जेवायला जाशील का? वडिलांना सांगितलं की मी भंडाऱ्याच्या प्रवेशद्वाराशीच उभा आहे. ज्यांचा उपवास होता ते भंडाऱ्यात केळी खात होते. मला अजूनही समजत नाही, जर यांना केळी खायची असतील तर मग हे भंडाऱ्यात का बरं येतात? घरीच केळी खा ना. माझा ज्या दिवशी उपवास असतो आणि जर त्याच दिवशी भंडारा असेल तर त्या दिवशी फक्त माझ्यासाठी भंडारा असतो, उपवास नसतो. भोजनाला प्रारंभ झाला, पण एका गोष्टीमुळे माझा सगळा मूड खराब झाला. ती म्हणजे वरणबट्टी तर होती, पण गपागप खायला शिराच नव्हता आणि शिऱ्याऐवजी त्यांनी जलेबी ठेवली होती. माझी सरकारला एक विनंती की तुम्ही भंडाऱ्यामध्ये शिरा कंपल्सरी करा. असो, जे होतं त्यात मी समाधान मानलं आणि भंडाऱ्यातल्या भोजनाचा स्वाद घेऊन माझ्या आत्म्याला तृप्त केलं. शेवटी सगळ्यांना एक कळकळीची विनंती, जर तुमच्या आजूबाजूस कुठे भंडारा असेल तर कृपया कमेंट करून मला ॲड्रेस शेअर करा. धन्यवाद.